उल्हासनगरच्या कॅम्प 5 मधील साईनाथ कॉलनीत रविवारी रात्री दोन गटात तुफान रक्तरंजित राडा झाला. दोन्ही गटांनी एकमेकांवर तलवारीने हल्ले चढवले. यात 4 जण जखमी झाले असून या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी सोमवारी दुपारी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेत. साईनाथ कॉलनीत अफताब वकील अहमद शेख आणि योगेश उर्फ बबड्या मिश्रा यांच्या जुन्या भांडणाचे वाद आहेत. रविवारी रात्री अफताब आणि योगेश उर्फ बबड्या हे साथीदारांसह समोरासमोर आले आणि थेट तलवार चाकूने एकमेकांवर हल्ला चढवला. यामध्ये अफताब शेख, योगेश उर्फ बबड्या, धीरज विठ्ठले आणि इक्बाल शेख हे चौघे जण जखमी झाले असून त्यांच्यावर कळवा आणि उल्हासनगरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या राड्याप्रकरणी हिललाईन पोलिसांनी सोमवारी दुपारी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले असून पोलीस अधिक तपास करतायत. या घटनेमुळे हिललाईन पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित झाला असून पोलिसांनी या घटनेबाबत प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.